एकादशीच्या दिवशीच आम्ही स्वामी समर्थाला गेलो होतो. दर्शन झाले, खूप छान दर्शन झाले, गर्दी नव्हती जास्त. महाप्रसादासाठी आम्ही रांगेमध्ये उभा राहिलो, जास्त रांग नव्हती, त्याच्यामुळं पटकन प्रसाद आम्हाला महाप्रसाद मिळाला. एकादश असल्यामुळं सर्व एकादशीचं फराळीच मिळालं. केळी, भगर, खिचडी, दही आणि आमटी म्हणजे शेंगदाण्याची कोट्याची आमटी मिळाली. सर्व एकादशीचं खजूर पेंडसुद्धा होती. खूप छान प्रसाद होता. किती भाविक येईल तेवढा प्रसाद दिला जातो आणि प्रसाद इतका चविष्ट लागतो इथला. जेवण असल्यावर सुद्धा खूप छान लागतं जेवणसुद्धा. सर्व भाविक खूप आनंदाने जेवण करत होते. स्वामी समर्थाच्या इथे आल्यानंतर दर्शनाला आपण कधीही महाप्रसाद न घेता शक्यतो जाऊ नये. महाप्रसाद घेतल्यानंतर जो आनंद मिळतो तो खरंच खूप आनंद वाटतो. महाप्रसाद घेऊनच जात जावा. रात्री जरी आले तरी रात्रीचा प्रवास तुम्ही महाप्रसाद घेतल्यानंतरसुद्धा करू शकता. मला पण खूप आनंद झाला की महाप्रसाद मला मिळाला, कारण मी सकाळी लवकर गेली होती. महाप्रसाद घेतल्यानंतर आम्हाला स्वामींच्या गार्डनमध्ये जायचं होतं, पण गार्डन पाच वाजता उ उघडणार होतं, म्हणून आम्ही चला म्हणलं मग समाधीचं वगैरे आम्ही दर्शन करून आलो. तोपर्यंत थांबलो आणि मग गार्डन पाहूनच आम्ही गेलो.